शिवाजीनगर मतदारसंघाचे भाजप आमदाराच्या अडचणीत होणार आणखी वाढ. आमदाराच्या एका जाहिरातीमुळे पिंपरी चिंचवड शहरातील दाम्पत्याचा वाद पोहोचला थेट घटस्फोटापर्यंत. आमदाराच्या जाहिरातीवर झळकलेल्या महिला करणार आमदाराविरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा. नेमके काय आहे प्रकरण पहा. पिंपरी चिंचवड शहरातील घरकुल परिसरात राहणाऱ्या महिलांचे फोटो पुण्यातील बॅनर्सवर झळकले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेच्या होर्डिंगमध्ये एका महिलेचा आणि तिच्या नातेवाईकाचा फोटो तिची परवानगी न घेता छापण्यात आला आहे. पुण्यातील शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळेंनी दोन महिलांचे फोटो आपल्या लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीमध्ये छापले आहेत, ज्याचे 70हून अधिक होर्डिंग्स आणि फ्लेक्स पुण्यात झळकत आहेत. आता या संपूर्ण प्रकरणामुळे मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण पिंपरी चिंचवड शहरातील नम्रता कावळे आणि तिची आत्या भगीरथी कुरणे यांचे फोटो सिद्धार्थ शिरोळे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या होर्डिंगमध्ये परवानगी न घेता छापले आहेत. सिद्धार्थ शिरोळे यांच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या होर्डिंगमुळे नम्रता कावळे यांच्या कुटुंबात मोठे वाद सुरू झाले. त्यामुळे नम्रता कावळे आणि भगीरथीबाई कुरणे या दोन्ही महिलांनी आता पुणे पोलिसांकडे या प्रकरणाची तक्रार केली आहे, ज्यामुळे आता आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच हा वाद इतका टोकाला गेलाय की सदर महिलेच्या नवऱ्याने या संपूर्ण प्रकरणानंतर घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतलाय. नेमके काय आहे प्रकरण याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरळे यांनी, पाहूयात.
पण आमदार साहेब, तुम्ही एक जबाबदार नागरिक आहात, तुमची एक जबाबदारी आहे. तुम्ही जेही फोटो लावताय ते फोटो ती महिला, ती व्यक्ती जिवंत आहे, मेलेली आहे, आपण जे कृत्य करणार आहात त्याच्यामधनं त्यांच्या घरामध्ये काय ग्रहकलह होईल का, त्या महिलेला पती डिवोर्स देऊ शकेल का, हे बघणं तुमचं काम आहे साहेब. तुम्ही डायरेक्ट असं एकदम तुम्हाला सिरियसपणा नसल्यासारखं बोलताय, गुगलवरनं डाउनलोड केलं, ह्याच्यावरनं डाउनलोड केलं साहेब.
कडून बोलवले आणि माझ्या दोन लहान मुली आहेत, मला तिथं इथं फिरता येत नाहीये. माझी बदनामी झाली, शेजारी पाजारी सगळे विचारतात फोन करून की किती पैसे घेतले, काय घेतले.
फोटो जे लावल्यात कुणाला विचारून लावल्या, हे आम्हाला एवढं पाहिजे, अन्याय मिळायला पाहिजे, बाकीचं आम्हाला काही संबंध नाही कोणाचा.
शिवाजीनगर मतदारसंघाचे भाजप आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या एका जाहिरातीमुळे जे आहे पिंपरी चिंचवड शहरातील कुटुंबियांमध्ये आता वाद सुरू झालेले आहेत. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घेऊया. तर त्याचं झालं असं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे फ्लेक्स आहेत ते आमदारांमार्फत लावण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने शिवाजीनगर मतदारसंघाचे भाजपचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी देखील एक जाहिरातीचा फलक लावलं होतं, पण त्या जाहिरातीच्या फलकामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहणाऱ्या एका कुटुंबातील दोन सदस्यांचे फोटो होते, ज्याच्यामुळे वाद निर्माण झालाय. नेमकं काय प्रकरण आपण त्यांच्याच कुटुंबियांकडनं जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, एकंदरीत जर आपण पाहिलं तर तुमच्या वाईफचं आणि तुमच्या आत्याचा फोटो जे आहे त्या जाहिरातीच्या फलकावर लावण्यात आला होता, ज्यामुळे तुमच्याच कुटुंबामध्ये आता वाद निर्माण झालेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
साहेब, 2 दिवसापूर्वी मला ही घटना समोर आलेली आहे. माझे जे मित्र आहेत ते शिवाजीनगर भागामध्ये गेलेले होते आणि तिकडून मला फोन करतात की वहिनींचा फोटो अशा अशा ठिकाणी फलकावर लावण्यात आलेला आहे. मी त्यांना प्रत्युत्तर केलं की कुठल्या फलकावर, तर त्यांनी मला सांगितलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत सिद्धार्थ शिरोळे यांनी ते फोटो बॅनर लावलेले आहेत. ज्यावेळेस मला हे समजलं, मी घटनास्थळी तुरंत तिथं गेलो आणि तिथं बघितलं तर तिथं ठिकठिकाणी बरेच मोठमोठे पोस्टर लावलेले होते. सिद्धार्थ शिरोळे यांनी मला कुठलीही परमिशन घेतलेली नाही त्यांनी फोटो लावण्याची. माझ्या मिसेसला पण विचारलं नाही की तिथं फोटो लावू का, किंवा कॉल करून किंवा रिटर्नमध्ये असं आम्ही कुठल्याही प्रकारचं त्यांनी आमच्याकडनं परमिशन घेतलेलं नाही आहे. रिसेंटली मी त्यांची एक कालच एक स्टेटमेंट बघितली. आमदार साहेब म्हणतात की जे त्यांचे बॅनर लावले ते त्यांनी एका एजन्सीला दिलेले होते डिझाईन करण्यासाठी आणि ती जी एजन्सी आहे त्यांनी शटरस्टॉक नावाची जी एक कंपनी आहे त्यांना लिगली त्यांनी काही एक एक्स अमाऊंट त्यांनी पे केलेली आहे आणि तिथून ते डाउनलोड केलेले आहेत आणि ते डाउनलोड करून त्यांनी ते तिथं लावलेले आहेत. पण आमदार साहेब, तुम्ही एक जबाबदार नागरिक आहात, तुम्ही विधानसभा तिथं शिवाजीनगर विधानसभेचे आमदार आहात, तुमच्याकडे सगळे एक जबाबदार नागरिक म्हणून सगळे बघतात, तुमची एक जबाबदारी आहे. तुम्ही जेही फोटो लावताय ते फोटो ती महिला, ती व्यक्ती जिवंत आहे, मेलेली आहे, आपण जे कृत्य करणार आहात त्याच्यामधनं त्यांच्या घरामध्ये काय ग्रहकलह होईल का, त्या महिलेला पती डिवोर्स देऊ शकेल का, हे बघणं तुमचं काम आहे साहेब. तुम्ही डायरेक्ट असं एकदम तुम्हाला सिरियसपणा नसल्यासारखं बोलताय, गुगलवरनं डाउनलोड केले, ह्याच्यावरनं डाउनलोड केले. साहेब, तुम्ही डाउनलोड करा, त्यात वाद नाही, पण तुम्ही ते डाउनलोड केलेलं मटेरियल जे आहे ते खरंच ते आहे का बाबा, आपल्यावर काही ॲक्शन होऊ शकतं हे बघा. आणि मी काल एक रात्री उशिरा एक स्टेटमेंट बघितलं, भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत, मला वाटतं ते प्रदेशाध्यक्ष असतील, माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी साहेब, ते एक काल त्यांचं एक स्टेटमेंट बघितलं. ते म्हणतात की तुम्ही जे पण फोटो लावलेले आहेत, ज्या पण महिलांचे फोटो बॅनरवर लावलेले आहेत त्यांची लिगली तुम्ही परमिशन घेतली पाहिजे आणि जर परमिशन घेतली नसेल तर ती चूक आम्ही दुरुस्त करू. साहेब, तुम्ही चूक दुरुस्त केल्यामुळे आमची गेलेली आबरू परत भेटणार आहे का? तुम्ही लाडक्या बहिणींसाठी, महिलांसाठी तुम्ही लाडकी बहीण योजना आणलेली आहे, तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीला तुम्ही न्याय देणार आहेत का? तुमचे जे शिवाजीनगर विधानसभेचे आमदार आहेत सिद्धार्थ शिरोळे यांच्यावर तुम्ही कडक कारवाई करून तुमच्याच बहिणीला तुम्ही न्याय देणार आहेत का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे माझा सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांना. मला फक्त न्याय द्या साहेब. मला याच्या पुढं मी तुम्हाला जास्त काही बोलणार नाही. मला राजकारणामध्ये जास्त रस नाही आणि मला जायचंही नाही. मला मला राजकारणाचं मग तुम्ही राजकारण करा, पण सर्वसामान्यांना त्रास होईल असं राजकारण करू नका. तुमच्या बहिणीला, तुमच्या लाडक्या बहिणीला तुम्ही न्याय देणार आहात का? फक्त एवढं मला सांगा.
ताई, तुमचाच फोटो जे आहे तो त्या फ्लेक्सवर झळकला होता. एकंदरीत जर पाहिलं तर त्या फोटोमुळे तुमच्याच घरात वाद झालेत. तुमच्या पतीने थेट आता घटस्फोटापर्यंतचा आहे विषय वाढवलेला आहे. नेमकं काय सांगाल तुम्ही, ह्या प्रकरणामुळे तुमच्या कुटुंबियांमध्ये काय वाद झाले?
डिवोर्सपर्यंत वाद गेलेत. माझ्या आई वडिलांना गावाकडून बोलवले आणि माझ्या दोन लहान मुली आहेत. मला तिथं इथं फिरता येत नाहीये. माझी बदनामी झाली. शेजारी पाजारी सगळे विचारतात फोन करून की किती पैसे घेतले, काय घेतले. असे भरपूर वाद होतात आमच्या घरामध्ये.
एकंदरीत जर पाहिलं तर ते जी कंप्लेंट तुम्ही पोलिसांकडे, त्याच्यात काय काय नमूद केले?
त्याच्यामध्ये आम्हाला हे फोटो काढलेले माहीत नव्हते, का लावले हे पण माहीत नाही. आम्ही अर्ज पण भरलेला नाहीये. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही ती कंप्लेंट दिलेली.
मावशी, तुमचा देखील फोटो त्या बॅनरमध्ये होता. एकंदरीत जर पाहिलं तर त्या फोटोमुळे जे आहे वाद निर्माण झालेले आहेत. तुम्ही पोलिसांकडे कंप्लेंट केलेली आहे. आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विरोधात उघडपणे नाराजी व्यक्त केली. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं एवढंच आहे, आमच्या फोटो बॅनर लावल्या कशा तिथं? आम्हाला विचारपूस केली नाही. कुणी परवानगी दिली? ह्याच्यामुळं आम्ही तिथं ती पोलिसाला हे केलं, कमिशनर साहेबाला.
जर आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी म्हणजे समोरासमोर येऊन, जसं तुम्ही मागणी करता की त्यांनी आमच्या समोर येऊन आमची माफी मागावी, आमच्याशी बोलावं, जर नाही केलं तर थेट मानहानीचा दावा जे आहे ते दाखल करण्यात येईल असं देखील तुम्ही सांगितलं.
त्यांना कडक शिक्षा व्हावी. ही कुणी परमिशन दिलं या? हे फोटो जे लावल्यात, कुणाला विचारून लावल्या? हे आम्हाला एवढं पाहिजे, अन्याय मिळाय पाहिजे. बाकीचं आम्हाला काही संबंध नाही कोणाचा.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर मतदारसंघाचे भाजपचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी लावलेल्या एका जाहिरातीमुळे जे आहे पिंपरी चिंचवड शहरातील एक सर्वसामान्य कुटुंबीय अडचणीत आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर त्यांच्या घरातला वाद थेट आता घटस्फोटापर्यंत पोहोचलेला आहे. त्याचबरोबर जे कुटुंबातले सदस्य आहेत त्यांनी जे आहे सिद्धार्थ शिरोळे यांच्याकडे मागणी केली आहे की हे प्रकरण लवकरात लवकर मिटवा, अन्यथा आम्ही तुमच्यावर मानहानीचा दावा दाखल करू. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.